दत्तक घेणाऱ्या देवेंद्र फडणवीसांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
नगरसेवकांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
25 वर्षात काही केलंय काय?
काहीच नाही, काहीच नाही.
25 वर्षात काय?
रस्त्याच्या दुरुस्तीकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी सातपूर परिसरात आजवर अनेक आंदोलने झाली. कोणी खड्ड्यात वृक्षारोपण केले तर कोणी रस्त्यावर लोटांगणही घातलं. परंतु बुधवारी सकाळी 10:30 वाजेला शरद पवार राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने सातपूर पदाधिकाऱ्याकडून रस्त्यावरील खड्ड्यात चक्क रांगोळीच रेखाटली. या अनोख्या आंदोलनाची सातपूर शहरात खुमासदार चर्चाही रंगली. सातपूर भागात प्रमुख रस्त्यांचे पावसाळ्यापूर्वी डांबरीकरण करण्यात आले, परंतु आजवर पालिका प्रशासनाने रस्त्यावरील खड्डे मुरून टाकून बुजविले असले तरी वाहनधारकांची परवड काही थांबलेली नाही. अशोकनगर अंबिका स्वीट रस्त्यापासून ते कॉलनी येथील रस्त्याच्या मधोमध पडलेले महाकाय खड्डे वाहनधारकासाठी कर्दनकाळ ठरत आहे. या खड्ड्यात दुचाकी वाहने अडकून अनेक जण जायबंदी झाले आहे. या खड्ड्यांची अनेकदा मलमपट्टी करण्यात आली, मात्र त्याचा काही फायदा झाला नाही. मागणी करूनही या रस्त्यांची दुरुस्ती होत नसल्याने बुधवारी सकाळी शरद पवार राष्ट्रवादी पक्षाच्या गटाच्या वतीने या खड्ड्याभोवती रांगोळी काढून अनोख्या पद्धतीने निषेध नोंदविला आहे. या आंदोलनावेळी काही काळ वाहतूक विस्कळीत झाली. प्रशासनाने खड्ड्यांची योग्य पद्धतीने डागडुजी करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी राष्ट्रवादीचे पदाधिकारी बाळा निगळ, प्रवीण नागरे, बाळासाहेब जाधव यांनी Lokshastra Newsशी बोलताना सांगितले आहे.
या 2-3 वर्षामध्ये किंवा मागील 5 वर्षामध्ये आपल्या nashik शहरामध्ये या सातपूर भागामध्ये दरवर्षी 6 महिन्याला प्रत्येक रोड असेल, लाईट पाणी असेल, याच्या कंप्लेंट येत आहे. आणि आज शेवट एवढा अंत झालेला आहे का 2 दिवसापूर्वी 8000 मधील आणि गृहनगरमधील युवक या खड्ड्यांच्या ॲक्सिडेंटमध्ये मरण पावला. कारण हे जे कृत्य आहे एकदम निषेध करण्यासारखं आहे. त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं महानगरपालिकेचा व अधिकाऱ्यांचा व माजी प्रतिनिधींचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेले आहे आणि रांगोळी स्पर्धा घेऊन प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही काम करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सातपूर विभागाच्या वतीने हे जे रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे, तो एक nashik महानगरपालिकेच्या विरोधातला निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी या रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. जर 2-2, 3-3, 4-4 वर्षापासून हा खड्ड्यांचा प्रश्न जर मिटत नसेल आणि त्याच्यामुळे होणाऱ्या अपघाताची संख्या जर वाढत असेल तर मग नगरसेवकांनी याच्या आधी काय केलं आणि आता 2 वर्षापासून जे प्रशासक आहेत ते पण काय करतायत? जर प्रशासकाच्या हातात सगळं आहे तर मग nashik शहर खड्डेमुक्त का होत नाहीये? वारंवार अपघात होतात, वारंवार लोकांना त्रास होतो, सण आहेत, उद्या घटस्थापना आहेत, अजून काही दिवसात दिवाळी या ठिकाणी आहे. जर या सगळ्या अशा गोष्टींमुळे काही अपघात झाले, कुणाच्याही घरात एखादा दुःखद प्रसंग झाला, त्याला जबाबदार कोण असणार आहे? तर रांगोळी स्पर्धेचं आयोजन nashik शहरात सातपूर विभागात आपण या खड्ड्यांमध्ये रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे की आणि त्याच्यासाठी आम्ही परीक्षक म्हणून जे लोकप्रतिनिधी असतील आजी माजी आणि महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांना आम्ही परीक्षक म्हणून बोलवलं होतं आणि हा आमचा निषेध आहे. त्यातले परीक्षक म्हणून काही कुणी या ठिकाणी आलेलं नाहीये, कारण की त्यांना माहिती आहे हा विरोध, हा निषेध हा त्यांच्या विरोधातला आहे. तर माझी एकच मागणी असणार आहे सातपूर विभागाच्या वतीने की सातपूर विभागातील सर्व सर्व रस्ते हे खड्डेमुक्त लवकरात लवकर झाले पाहिजे.
आपण जर बघितलं, गेल्या 2 वर्षापासून प्रशासक राजवट आहे आणि त्याच्या आधीचे 5 वर्ष निवडून आलेले नगरसेवकांनी मोठा डंका पिटवला का प्रभागात आम्ही कोटीचे विकास कामं केले आणि आपण जर शहरात फिरताना जर बघितलं तर अतिशय खड्ड्यांची चाळण झालेली आहे. या खड्ड्यांच्या चाळणीमुळे जर एखादा अपघात झाला, अनेक अपघात झाले, पण यापुढे जर अपघात झाला तर प्रशासन यावरती गुन्हा दाखल करणार का? आणि ज्या प्रभागांमध्ये खड्डे आहे आणि ज्या खड्ड्यांचा डिंगोरा तिथले स्थानिक नगरसेवक पिटवता, तर उद्या त्या प्रभागात घटना घडली तर ते नगरसेवक त्याची जबाबदारी घेणार का? आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने, सातपूर विभागाच्या वतीने ज्या ठिकाणी खड्डे आहे त्या ठिकाणी रांगोळी काढून त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो की दिवाळी काही दिवसांवरती येऊन ठेपली आहे आणि आमच्या प्रभागातील नागरिकांना चांगले रस्ते मिळणार का? या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी nashik शहर दत्तक घेतलं होतं आणि या दत्तक बापाने nashikसाठी काय केलं असा आमचा नाशिककरांचा प्रश्न आहे. स्मार्ट सिटी तर झाली नाही, पण आमच्या नाशिककरांना आणि सामान्य नागरिकांना ही सिटी खड्डेमुक्त झाली तरी आम्हाला खूप झालं. आम्ही या ठिकाणी सर्व सातपूर शहरच्या वतीने या ठिकाणी या गोष्टीचा निषेध करतो.
Lokshastranews साठी बंटी आढाव, सातपूर.